नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. हे पहा, आता प्रत्येक स्त्री जी गृहिणी आहे तिला जर व्यायाम करायला वेळ भेटत नाही, योगा करायला वेळ भेटत नाही, परंतु हाताची म्हणजे दंडाची चरबी, मांड्याची चरबी किंवा कंबर दुखत असेल, पाठीचा कणा दुखत असेल, हे साधे साधे जे चार प्रकार आहे योगाचे, त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये आराम मिळणार आहे आणि मानसिक तणावसुद्धा कमी होणार आहे. तर कोणते ते चार आसन आहे ते आज मी तुम्हाला सांगत आहे. हे पहा, ज्यांना जर पद्मासनमध्ये बस बसता येत नसेल, अहो सुखासनमध्ये बसून सुद्धा सुद्धा योगा होऊ शकतो. ह्याप्रमाणे आपण सुखासनमध्ये बसायचं आहे. तर हे पहा, आपले कुठले प्रकार आहे ते चार, ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. कोणते ते आपल्या दंडाची आणि मांड्याची चरबीसुद्धा कमी होणार आहे. आणि हे पहा, पहिला प्रकार कोणता आहे तर मी आज तुम्हाला सांगते आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रथम आपल्याला सुखासनमध्ये बसायचं आहे. सुखासनमध्ये बसल्यानंतर आपल्याला प्रथम आपल्याला पर्वतासन करायचं आहे. परंतु सुखासनमध्ये बसल्यानंतर आपल्याला हा पाठीचा कणा हा असा आपला हा ताट पाहिजे आणि सरळ बसला पाहिजे असे ताट, तरच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. हे पहा, आता आपल्याला प्रथम काय करायचं आहे, आता दोन्ही हात आपल्याला याप्रमाणे असे टेकवायचे आहे जमिनीला. जमिनीला तुम्ही असे टेक टेकवल्यानंतर बघा आपल्याला ह्या दंडांना सुद्धा असा ताण पडतो, म्हणजे आपली जी चरबी अशी अनावश्यक चरबी ती सुद्धा आपली वितळून जाते. याप्रमाणे आपल्याला असं याप्रमाणे ताट बसायचं आहे आणि जमिनीला हात टेकवायचे आहे आणि हळूहळू हळू प्रथम आपल्याला पर्वतासन करायचं आहे. पर्वतासन केल्यानंतर आपल्या पाठीचा कणासुद्धा सरळ होणार आहे आणि आपल्या दंडाची चरबीसुद्धा ही वितळणार आहे. हे पहा, हळूहळू आपल्याला असे हात असे हळूहळू श्वास घेत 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 आपल्याला असे वरती याप्रमाणे आपल्याला आणि आपल्या दोन्ही पण दंड जे आहे ते आपल्या कानाला समांतर म्हणजे टेकले पाहिजे. हे पहा, दहाची किती करायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. पुन्हा श्वास सोडत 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 आपल्याला खाली यायचं. आपल्याला पाच वेळा करायचं आहे. पुन्हा वरती घ्यायचे आपल्याला, श्वास घेत घेत आपल्याला पुन्हा वरती हात घ्यायचे आहेत. हे पहा, अनावश्यक चरबी जी आहे आपल्या दंडाची ती सुद्धा तळून जाते. दोन्ही आपल्या कान टेकले पाहिजे, कानाला असं दंड टेकले पाहिजे, असं स्ट्रेस राहायचं आहे. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा. पुन्हा श्वास सोडत सोडत खाली यायचा आहे.
हा प्रकार पाच वेळा करायचा आहे. तुम्ही कंटिन्यू रोज केला पाहिजे. आता दुसरा प्रकार असा आहे, हे पहा, आपण दोन्ही हात याप्रमाणे फ्लाईंग असा फ्लाईंग आणि क्लॅप. तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, तुम्हाला आठवलं असेल तर हे फ्लाईंग आपण कुठे आपण शाळेमध्ये प्रत्येकांच्या कवायतमध्ये होत असतं म्हणून तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. हे पहा, एक दोन तीन चार, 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 एक दोन चार, एक दोन चार, एक दोन तीन चार. आपला मानसिक ताणसुद्धा आपण क्लॅप केल्यामुळं आपला कमी होतो आणि ह्याप्रमाणे केल्यानंतर आपल्या म्हणजे जी अनावश्यक चरबी आहे आपल्या हाताची किंवा स्ट्रेससुद्धा कमी होतो आपल्या मनाचा ह्याप्रमाणे केल्यानंतर. आता दुसरं असं, आता तिसरा प्रकार, आपण दोन्ही हात याप्रमाणे ठेवायचे आहे आणि आपल्याला मागे वळायचं आहे. हे पहा, मागे वळताना आपल्याला हा हात आपल्याला फोल्ड करायचा आहे. हे पहा, एक दोन तीन चार पाच. पुन्हा आपल्याला असं यायचं आहे, पुन्हा आपल्या इकडे वळायचं आहे. एक दोन तीन चार पाच. ही सुद्धा क्रिया आपल्याला पाच वेळा करायची आहे. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. बघा आपल्या असं दंडांमध्ये काय म्हणजे असं तुम्ही करून बघा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आपल्या म्हणजे असं म्हणजे असं हातामध्ये, पंजांमध्ये, बोटांमध्ये आणि इथं सुद्धा आपल्याला कशा प्रकारे ताण पडतो. तर रोज नित्यनियमाने केल्यानंतर आपली ही चरबी जी अनावश्यक चरबी आहे ती वितळून जाते. आता चक्की आसन. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पाय असे याप्रमाणे समांतर ठेवायचे आहे आणि आपले हात हे लॉक करायचे आहे आणि आपल्याला थोडं वाकायचं आहे. वाकून आपल्याला पुन्हा याप्रमाणे यायचं आहे. पुन्हा पुन्हा इकडनं पूर्ण आपल्याला कमरेला ताण पडतो. एक, दोन, तीन, चार. याप्रमाणे आपण नित्यनियमाने जर केलं आपल्या पोटाची चरबीसुद्धा कमी होणार, कमरेलासुद्धा आपलं स्ट्रेचिंग होणार आणि वाकताना त्रास होणार नाही. आणि जे अनावश्यक जी चरबी आहे आपल्या दंडाची तीसुद्धा आपली कमी आणि आपलं मानसिक ताणही तो कमी होणार आहे. तुम्ही नित्यनियमाने जर हे जे तुम्ही जे प्रकार चार केलेले आहे ते तुम्ही नित्यनियमाने करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला कंटिन्यू जर तुम्ही केला तर तुम्हाला पंधरा दिवसामध्ये फरक मिळेल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता आता कडाक्याचं ऊन पडलेलं आहे, सगळ्यांनाच उष्णतेचा फार त्रास होतो. फॅन लावला तरीसुद्धा उष्णता ही वाढतच असते. आपल्या शरीराला थंडावा मिळावा यासाठी काय करायचं आहे, प्रथम तुम्हाला एक टिप्स सांगत आहे. आता प्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला नित्यनियमाने घरामध्ये आपल्याला शक्यतो करून आपल्या फ्रीजमधलं पाणी न पिता आपल्याला माठातलंच पाणी प्यायचं आहे. माठामध्ये आपल्याला एक प्रकारे वाळा भेटतो, तो वाळा आपण फ्रीज याच्यामध्ये टाकायचा आहे माठामध्ये, त्याचं पाणी अवश्य तुम्ही प्या. आणि दुसरं असं सब्जा बी जे आहे, सब्जा ज्यांना फारच उष्णता वाढलेली असेल तर त्यांनी काय करायचं आहे, संध्याकाळी सब्जाचं बीज आहे संध्याकाळी आपण ते भिजत घालायचं आहे आणि सकाळी सकाळी ते त्याच्यामध्ये दूध टाकून त्याच्यामध्ये थोडीशी दोऱ्याची खडी साखर थोडीशी टाकून ते तुम्ही प्राशन करायचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला दिवसभर थंडावा तुमच्या शरीरामध्ये राहणार आहे. आणि शक्यतो करून तुम्ही पुदिना पुदिन्याची चटणी आणि शक्यतो करून आपण दुसरं असं उष्ण पदार्थ घ्यायचे नाही, चहा कॉफी जास्त प्यायची नाही. आता तुम्हाला थंडावा मिळण्यासाठी आता मी तुम्हाला सांगत आहे काय करायचं आहे. आता आपण हे पहा, आपण जी आपली जीभ आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जयश्री माने ताईंनी कमेंट केलेली आहे. नमस्कार तायडे, श्री स्वामी समर्थ. जयश्री माने ताईंनी केलेली आहे कमेंट. जयश्री माने ताईंनी नमस्कार कर.
हो, नमस्कार नमस्कार मॅडम,
श्री स्वामी समर्थ.
कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्वजण ठीक आहात ना?
कुठून बोलताय?
आणि उष्णतेचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही हे हे आसने अवश्य तुम्ही करा. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रथम आपल्याला ही जीभ जी आहे आपली,
कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
हो, थंडावा मिळण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या प्रथम ही जीभ जी आहे आपली टाळूला आपल्याला फोल्ड करायची आहे आणि टाळूला टेकवायची आहे आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे.
आपल्याला बघा किती थंड वाटतं, आपलं म्हणजे हृदय एकदम थंड होतं. आणि दुसरं असं की ह्याप्रमाणे
व्हिडिओला एक लाईक करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. कुठून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
आपल्याला दात फोल्ड, दात असे हे करून जिभेला हे याप्रमाणे करून आपल्याला आतमध्ये श्वास घ्यायचा, आपल्याला एकदम थंडावा वाटतो. आणि ज्या छोट्या छोट्या ज्या आपल्या धामणी म्हणजे जे रक्तवाहिन्या ज्या आहे त्या आपल्या थंड होऊन आपल्या हृदयापर्यंत पोहोचवतात आणि आपलं हृदयसुद्धा असं थंड राहतं, उष्ण राहत नाही आणि पंपिंग चांगलं होत राहतं. त्याच्यामुळे आपण हे जरूर केलं पाहिजे. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला थंड वाटतं की उष्ण वाटतं. आता दुसरं असं आपली जी जीभ आहे अशी याप्रमाणे अशी फोल्ड करायची आहे आणि श्वास घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही पाच मिनटं तर करू शकता. आणि दुसरं आता जलक्रिया आहे काय याला काय म्हणतात,
आता आपण करणार आहोत जलमुद्रा.
याप्रमाणे आपण आपले जे करंगळी जे आहे ही जलमुद्रा आहे. हां, इथे इथे फोल्ड करायचे, ह्याप्रमाणे आपल्या इथं टच करायचे आहे आणि आपल्याला थंडावा वाटणार आहे. पाच मिनटं तर केलं पाहिजे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पाच जण लाईव्ह आलेले आहेत. कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
तुम्ही हे अवश्य योगा करा. या प्र हे प्रकार केल्यानंतर आपल्या शरीरामध्ये थंडावा वाटेल. आणि तुम्ही कधीही बाहेर जाताना प्रथम आपल्याला थंड पाणी प्यायचं आहे. थंड पाणी पिऊन आपल्याला पांढरा कांदा जो आहे तो आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे किंवा ज्यांना ज्यांचं पॉकेट आहे त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. म्हणजे उष्ण, कारण आपल्या हातामध्ये रुमालामध्ये जरी ठेवला तरी चालेल, कारण जे प्रखर उण उष्णता आहे तर ते आपल्याला त्या कांदा आपल्याजवळ ठेवल्यामुळे आपल्याला ती उष् उष्णता लागत नाही. तुम्ही हे जरूर करा, जरूर आपण आजमा. आणि या प्रकारे आपण जर केलं तर आपल्याला थंडावा हा वाटणार आहे. शक्यतो करून आपल्याला ज्वारीची भाकरी खायची आहे, ज्वारीची भाकरी खायची आहे. आणि आपल्याला जी आंबील असते कशा प्रकारे करायची आहे, आपण ज्वारीची जी आंबील आहे रात्री आपल्याला ज्वारीचं पीठ भिजत घालायचं आहे आणि सकाळी ते तुम्ही नाश्त्याला करू शकता. आपण ज्यावेळेस आपण नाश्ता करू त्या आपल्याला ते प्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ते आंबील जे आहे आपण शिजून घ्यायचं आहे, चांगलं हलवून घ्यायचं, गुठळ्या होऊन द्यायच्या नाही. आणि ते थंड झाल्यानंतर त्याला त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. दोन लसणाच्या कांड्या टाकून आपण ते बारीक करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि ते कडल्यानंतर आपल्याला ते थंड झाल्यानंतर त्याच्यात ताक टाकायचं आहे. आपल्याला ते ताक टाकून थोडं सैंधव मीठ टाकायचं आहे आणि तुम्ही ते पिऊन बघा. तुम्ही या प्रकारे जर तुम्ही केलं, तुम्ही मी कृती करून दाखवणार आहे, प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे. आता संध्याकाळी मी आज पीठ भिजत घालणार आहे आणि तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे कशा प्रकारे करा. तुम्ही जे ही नित्यमाने रोज पिले, नाचणीचं सत्व, नाचणी जी आहे ती नाचणी धुवून सुकवून सावलीमध्ये ती दळून आणून त्याचंसुद्धा तुम्ही करू शकता. ज्वारीचा आणि नाचणीचा दोन्ही पण थंडावा आहे आणि नाचणीमध्ये कॅल्शियम पण असते आणि ज्वारीच्या भाकरीमध्ये मॅग्नेशियम असते, त्याच्यामुळे ते आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे उन्हाळ्यामध्ये. तुम्ही हे जरूर करा. नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण आता पुन्हा उद्या. श्री स्वामी समर्थ.